भविष्याची चिंता करणाऱ्यांनी एकदा नक्की ऐका. एक व्यापारी होता, ज्याची बऱ्यापैकी खूप चांगली परिस्थिती होती. तो कामावर जायचा, त्यातून पैसे कमवायचा आणि पैसेसुद्धा खूप चांगले यायचे, जास्तीचे यायचे. म्हणजे साधारणतः त्याची परिस्थिती अजिबात गरिबीची नव्हती. आणि असाच एके दिवशी रात्री तो खूप विचारात बसला होता, दुःखी दिसत होता. त्याच्या पत्नीने त्याला विचारलं की काय झालं, तुम्ही दुःखी का आहात? कोणती चिंता आहे तुम्हाला? तुमच्या व्यापारात काही अडचणी येते का? पत्नीने बराच आग्रह केला, पण व्यापाऱ्याने काही सांगितलं नाही. दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याची तीच परिस्थिती होती. पत्नी त्याला म्हणाली की काय झालं, सध्या तुम्ही खूप चिंतेत दिसत आहात. आज तर तुम्हाला मला सांगावंच लागेल, सांगा मला काय झालंय? व्यापारी म्हणाला, मी तुला सांगितलं ना तर तू सुद्धा दुःखी होशील, तू सुद्धा माझ्यासारखी चिंता करायला लागशील. पत्नी म्हणाली की नाही, आज तर तुम्हाला मला सांगावंच लागेल. त्यानंतर व्यापारी तिला म्हणाला, आपलं आता तर सगळं काही व्यवस्थित सुरू आहे, खूप चांगलं सुरू आहे, पण अचानक जर आपला व्यापार बुडाला तर काय होईल? जसा हा विचार माझ्या मनात आला, मी कॅल्क्युलेशन केलं, मी सगळा हिशोब केला, आपल्याकडे किती धन आहे, किती संपत्ती आहे, आपलं घर, सगळं काही, सगळ्यांची किंमत लावली आणि पूर्ण कॅल्क्युलेशन केल्यानंतर मला हे समजलं की आपण तर आरामात जगून घेऊ, आपले पोरंसुद्धा त्यांचं अर्ध जीवन जगून घेतील, पण त्यानंतर काय होईल? त्यानंतर तर कोणताही पैसा उरणार नाही. त्यानंतर आपल्या पिढीची कशी स्थिती असेल? आपली पिढी गरीब होईल का? ते कसं त्यांचं जीवन जगतील? आणि हा विचार आल्यापासून माझ्या मनातून ती गोष्ट जातच नाही की काय होईल जर आपला व्यापार बंद पडला तर. त्यांच्या पत्नीला समजलं की हे तर जास्तच विचार करतात. ती बुद्धिमान होती. पत्नी म्हणाली की तुम्ही आता विचार करू नका, आता तुम्ही झोपून जा. आपल्या गावात एक महान संत आहेत, उद्या आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांना आपल्या समस्येचं समाधान विचारूया. ते आपल्याला लगेच समाधान सांगेल, त्यांच्याकडे सगळ्या प्रश्नांची उत्तरं असतात. दिवस उजाडला, सकाळ झाली. दुसऱ्या दिवशी ते जेव्हा जायला निघाले तेव्हा पत्नी गाडीमध्ये काही सामान ठेवायला लागली. त्यात काही फळं होती, काही जेवणाचं सामान होतं, काही धान्य होतं. पती म्हणाला, तू हे सगळं का घेतेस पण? ती म्हणाली की अहो, त्या संतांना काहीतरी देण्यासाठी मी घेते आणि आपल्याला कुठे त्यांच्याकडे रोज जायचं, चला घेऊन जाऊया त्यांच्यासाठी. पती म्हणाला की ठीक आहे. आणि ते जायला निघाले. तिथे पोचले, ते मध्ये गेले, संतांच्या समोर जाऊन बसले आणि पतीने आणलेलं सगळं सामान त्या संतांना देऊ केलं की हे घ्या, तुमच्यासाठी आणलंय. त्यात काही फळं होती, धान्य होती, खाण्याची चांगली चांगली छान छान पदार्थ होती. ते बघून संत म्हणाले की जरा थांबा. त्या संतांनी त्यांच्या एका शिष्याला विचारलं की आत जाऊन बघ किती भोजन शिल्लक आहे. तो शिष्य आत गेला, त्याने बघितलं आणि बाहेर येऊन सांगितलं की आजपुरतं भोजन शिल्लक आहे.
उद्यासाठी आपल्याकडे काहीही भोजन नाहीये, पण आज पुरतं आहे. यानंतर संत त्या व्यापाऱ्याच्या पत्नीला म्हणाले की मी तुमची भेट नाही स्वीकारू शकत, आज आम्हाला त्याची आवश्यकता नाहीये. पत्नी म्हणाली की नाही नाही, मी खूप प्रेमाने आणले, घ्या. यावर संत म्हणाले की हो धन्यवाद, तुम्ही हे सगळं आणलंय, पण आम्ही उद्याची चिंता करत नाही, उद्याची चिंता तर ईश्वर करेल. आज आमच्याकडे भोजन आहे ना, मग आम्ही हे नाही घेऊ शकत. हे ऐकल्यानंतर तो व्यापारी त्याच्या पत्नीला म्हणाला की चल चल, आपण आता घरी जाऊया. ती म्हणाली की आपण तर अजून काही विचारलं सुद्धा नाही, त्यांना विचारूयात, समस्या सांगूयात. पती म्हणाला की नाही, त्याची काही गरज नाही, मला माझ्या प्रश्नाचे उत्तर आता मिळालं आहे. या संतांना उद्याची चिंता नाहीये आणि मी माझ्या पुढच्या 2 पिढ्यांचा विचार करतोय. किती मूर्ख होतो मी, आणि ईश्वरावर कुठेतरी विश्वास नसल्यावरच असं होतं. मित्रांनो, बऱ्याचदा आपण सुद्धा अशा शिल्लक शिल्लक गोष्टींची चिंता करत असतो ज्यामध्ये काहीही तथ्य नसतं आणि मुळात चिंता करून काहीही साध्य होणार नसतं. फक्त आपल्याला तणाव येतो, आपली तब्येत बिघडते, आपलं कशात मन लागत नाही. या गोष्टीतून आपल्याला हेच शिकायला मिळतं की समाधानी राहा. जोपर्यंत आपण समाधानी राहत नाही तोपर्यंत आपण खुश राहू शकत नाही. प्रत्येक वेळी मला हे हवं, मला ते हवं, माझ्याकडे ही कमी आहे, माझ्याकडे ती कमी आहे, हा विचार करण्यापेक्षा माझ्याकडे जे आहे त्यात मी खुश आहे असा विचार करा. याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही तुमच्या भविष्याचा विचार करू नका. विचार करा पण चिंता करू नका आणि तुमच्या पुढच्या पिढींची तर अजिबात करू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.